जय श्रीराम मित्रांनो, तर आज आपण श्रीराम मंदिराची माहिती जाणून घेणार आहोत. तर त्या अगोदर आपल्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला जाणून घेऊ श्रीराम मंदिराची माहिती. हे मंदिर पारंपरिक नागशैलीत बांधले आहे. मंदिराची पूर्व पश्चिम लांबी 380 फूट आणि रुंदी 250 फूट आणि उंची 161 फूट आहे. मंदिर तीन मजली आहे. प्रत्येक मजला 20 फूट उंच आहे. मंदिराला 392 खांब आणि 44 दरवाजे आहेत. भूतल गर्भगृहात प्रभू श्रीरामांच्या बालमूर्ती स्थित आहे. प्रथम तल गर्भगृह श्रीराम दरबार आहे. नृत्य मंडप, रंगमंडप, गुडमंडप, प्रार्थना मंडप आणि कीर्तन मंडप असे पाच मंडप आहेत. खांबांवर तसेच भिंतीवर विविध देवदेवतांच्या तसेच देवांगनाच्या मूर्ती आहेत. मंदिरात 32 पायऱ्या चढून पूर्व दिशेच्या सिंहद्वारातून प्रवेश होईल. दिव्यांग तसेच ज्येष्ठ नागरिकांसाठी रॅम्प तसेच लिफ्टची व्यवस्था करण्यात आली आहे. मंदिराच्या चहूबाजूला आयताकृती प्रकार आहे. त्याची लांबी 732 मीटर आणि रुंदी 4.25 मीटर आहे. प्राकाराच्या चारही कोपऱ्यांमध्ये चार मंदिरे आहेत. भगवान सूर्य, भगवान शंकर, श्री गणेश, देवी भगवती तसेच दक्षिण बाजूस श्री हनुमान आणि उत्तर बाजूस अन्नपूर्णा देवीचे मंदिर आहे. मंदिराजवळ पौराणिक काळातील सीताकूप आहे. श्रीराम मंदिर परिसरात महर्षी वाल्मिकी, महर्षी वसिष्ठ, महर्षी विश्वामित्र, महर्षी अगस्ती, निषादराज गुह, माता शबरी आणि देवी अहिल्या यांची मंदिरे प्रस्थापित आहेत. नैऋत्य भागातील नवरत्न कुबेर टिला येथील शिवमंदिराचा जीर्णोद्धार तसेच रामभक्त जटायूची स्थापना करण्यात येणार आहे. माहिती आवडली असेल तर ही माहिती तुमच्या मित्रांपर्यंत नक्की शेअर करा आणि कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका.